नमस्कार, मी वैष्णवी जाधव आणि आपण पाहत आहात Sangli News. पाहुयात आजच्या विशेष घडामोडी.
आरग परिसरात धुवांधार पाऊस झाला. पावसाने हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. खरीप फळपिकांचं मोठं नुकसान झालंय. मुसळधार पावसाचा तडाखा, त्यामुळे शेत जलमय झालंय. पंचनामा करण्याची मागणी करण्यात येत आहे. आरग परिसरात शनिवारी दुपारी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाने शेत शिवारे जलमय झाले आहेत. त्यातच पिकेही पाण्यात गेलेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या आसमानी संकटामुळे हिरावला गेलाय. परतीच्या पावसाचा सर्वाधिक फटका ऊस, सोयाबीन, मका, बाजरी, भुईमूग, खरीप पिके तसेच पालेभाज्यांना बसला असून फळबागांचेही मोठं नुकसान झालंय. प्रशासनाने या नुकसानीचे पंचनामे करून मोबदला द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. यावर्षी कमालीचा सर्वाधिक पाऊस झाला आहे. शनिवार दुपारपर्यंत उकाडा जाणवत होता. दुपारी विजेच्या आणि ढगांच्या गडगडाटासह पाऊण तास मोठा मुसळधार पाऊस झाला. या पावसाने परिसरातील शेकडो हेक्टर ऊस कोसळला आहे. शेतकरी एक एक पीक वाचवण्यासाठी प्रयत्न करीत आहेत, मात्र त्यास यश येत नाही. परिसरातील ओढे नाले आणि विहिरी तुडुंब भरून वाहत आहेत. तसेच गेल्या आठवड्यात लिंगनूर परिसराला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने झोडपून काढले होते. या पावसामुळे शेतकऱ्याचा मका, सोयाबीन, बाजरी, भुईमुग आणि पालेभाज्या पावसाच्या पाण्यात तरंगताना तसेच वाहताना दिसून आल्या. त्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आहे. फळबागांसहित दोडका, गवारी, वांगी, मिरची, ढबू या शेत शिवारातील पालेभाज्यांमध्ये गुडघ्या एवढं पाणी उभं राहिलं आहे. पाण्यामुळे ही सर्व पिके आता कुजण्याच्या मार्गावर आहेत.
माझं नाव शिवराज प्रकाश पाटील. आज तुम्ही बघू शकता, आज दहा ऑक्टोंबर रोजी दुपारी तीन वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत एक तास पाऊ एक तास ते दोन तास पाऊस झालेला आहे. त्या पावसामुळे आज टॅमॅटो, कारली, दोडका, परत मिरची असू दे आणि मेथी, शेपू यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे फळभाज्यांचं. आणि त्यात ह्या कोरोनाच्या संकटात कोरोना विषाणूमुळे अगोदर शेतकरी अडचणीत आहे आणि या अडचणीत परिस्थितीवर मात करत असताना ह्या पावसामुळे नुकसान झालेलं शेतकरी हा आज हे करू शकत नाही, ती नुकसान भरपाई बाहेर काढू शकत नाही, कारण एवढा घातलेला खर्च आणि विविध औषधांचा खर्च आज परवडू शकत नाही शेतकऱ्याला. तरी माझी कळकळीची विनंती आहे की शासनाला की बांधावर येऊन शासनाने पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना पंचनामे करून शेतकऱ्यांना कमीत कमी नुकसान भरपाई द्यावी, ही सगळ्यात मोठी विनंती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज शे शेतकरी या कोरोनाच्या विषाणू सगळ्यात मोठ्या अडचणींना सामोरं जात असताना शेतकऱ्याकडे आज भांडवल काहीही नसताना तो आज उभारला आहे, तरीसुद्धा शासनाने लवकरात लवकर हे जी दखल घेऊन पंचनामे करून बांधावर येऊन पंचनामे करून शेतकऱ्याला लवकरात लवकर त्या नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती.
नमस्कार, माझं नाव प्रणव बजरंग जाधव. मी आरग पूर्व भागातून बोलते. पाऊ इथे पाऊस खूप पडला आणि पावसामुळे आमचे टोमॅटो, कारली, दोडकी, कोथिंबीर, मेथी सर्व काही पावसामुळे नाश झालेलं आहे. आणि हे बघा, सर्व काही पाण्यात आहे. हे पाण्यात असल्यामुळे आणि त्यात आणि कोरोना कोरोनामुळे आमच्या शेतकऱ्यांचा खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे तर शासनाने बांधावर येऊन पंचनामे करावे अशी माझी नम्र विनंती.
पंच.
धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या सांगली न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कॉर्नरवरती असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा Sangli news.